नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत DAP 18 46 म्हणजे काय, हे खत कशासाठी वापरायचे, कोणत्या पिकाला किती आणि कधी द्यायचे, DAP सोबत काय द्यावे. ही माहिती शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमच्या शेती करण्यामध्ये फायदा करून देऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या स्मार्ट शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, DAP म्हणजे डाय अमोनियम फॉस्फेट. या खतामध्ये 18% नायट्रोजन, 46% स्फुरद असते आणि पोटॅशचं प्रमाण हे 0% असते. DAP हे प्रामुख्याने सुरुवातीच्या वाढीसाठी वापरले जाणारे खत आहे. आता DAPचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. DAP वापरल्याने पिकांची मुळे मजबूत आणि खोलवर जातात. रोपांची सुरुवातीची वाढ वेगाने होते. फुलधारणा आणि फळधारणा सुधारते. पिकाला जमिनीतील अन्नद्रव्य शोषणाची ताकद मिळते. शेवटी उत्पादन आणि गुणवत्ता वाढते. यानंतर आता कोणत्या पिकांसाठी उपयोगी आहे हे सांगतो. DAP ही मिरची, ऊस, भात, गहू, मका, कांदा, बटाटा, भुईमूग आणि सर्व प्रकारचा भाजीपाला यांसाठी उपयोगी आहे. आता DAP देण्याची योग्य वेळ काय? शेतकरी मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. DAP नेहमी लागवडीच्या वेळी किंवा पेरणीपूर्वीच द्यावे. जमिनीत चांगले मिसळून द्यावे. यानंतर किती प्रमाणात DAP द्यावे? बहुतेक पिकांसाठी 40 ते 50 किलो प्रति एकर. मिरची भाजीपाला 25 ते 40 किलो प्रति एकर. मात्र जमिनीचा प्रकार आणि माती परीक्षणानुसार प्रमाण बदलू शकते. आता DAP सोबत काय द्यावे? संपूर्ण खत व्यवस्थापनासाठी नायट्रोजनसाठी युरिया, पोटॅशसाठी MOP, माती सुधारण्यासाठी शेणखत किंवा सेंद्रिय खत. तर शेतकरी मित्रांनो, DAP हे खत पिकाच्या सुरुवातीच्या टप्प्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन शेती माहितीसह. तोपर्यंत जय जवान, जय किसान.